रामकृष्ण हरी मित्रांनो, आपलं श्री सद्गुरू पूर्णानंद महाराज संगीत विद्यालय या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. खूप दिवस झाले मी व्हिडिओ मला करण्याकरता वेळ मिळाला नाही. दसरा, दिवाळी ह्या सण समारंभाच्या मुळं आणि माझ्या शाळेच्या कामामुळं अथवा क्लासच्या व्या वेळेमुळं मला यूट्यूबवरती व्हिडिओ करण्याकरता अथवा यूट्यूबला व्हिडिओ टाकण्याकरता वेळ मिळाला नाही. त्यामुळं मी आपली क्षमा मागतो. उद्यापासून आपले यूट्यूब चॅनलवरती सर्व व्हिडिओ जेणेकरून आपल्या उपयोगाचे म्हणजे भजनाचे, परीक्षेचे सर्व प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उद्यापासून हे नियमितपणे अपलोड करण्याची जबाबदारी मी घेत आहे. कारण कसं आहे, शिकणाऱ्याला मा रोज वाजवणाऱ्या माणसाला रोजच्या रोज काहीतरी नवीन शिकण्याची ही इच्छा असते. त्यांचा अट्टाहास असतो की बाबा आज काहीतरी आपण नवीन शिकावं. त्याकरता ते यूट्यूब यूट्यूबवरती व्हिडिओ काय करत असतात, सर्च करत असतात. पण माझ्या थोड्याशा कामामुळं शाळेच्या अथवा क्लासच्या ते शक्य झालं नाही. आपल्याकरता एक नवीन एक मी संधी घेऊन येत आहे की जर आपल्याला जर तबला, पखवाज, ढोलकी ह्या हे जे सर्व वाद्य आहेत हे जर आपल्याला घरी बसून शिकायचं असेल तर आपण ऑनलाईन क्लास माझा जॉईन करू शकता. मी पुढील महिन्यापासून म्हणजे एक नोव्हेंबरपासून माझ्या थोड्याशा वेळेचं नियोजन करून एक नोव्हेंबरपासून दर रविवारी सकाळच्या वेळेमध्ये मी यूट्यूब ऑनलाईन tabla क्लासेस, ढोलकी, पखवाज हे सर्व वाद्य मी घे क्लासेस सुरू करणार आहे. जर आपल्याला जर इच्छा असेल की बाबा घरी बसून शिकायचं तर आपण माझ्या क्लासच्या लिंकला मी सेंड करू शकताय आणि मला संपर्क करू शकताय. मी माझ्या संपर्क नंबर माझा आपल्या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि इंस्टाग्रामच्या सुद्धा लिंक मी पाठवत आहे. जर आपल्याला जर घरी बसून शिकायची इच्छा असेल तर मला जरूर संपर्क करावा. कारण कसं आहे, जेवढा वेळ आपल्याला मिळतो तर आपल्याला जीवनामध्ये काहीतरी कला आपले आपल्याला असावी. कारण कसं आहे, आपण रोजच्या धावपळीमध्ये आपण दैनंदिन काम करत असतो, पण थोडीशी कला आपल्यामध्ये जर असेल तर त्या कलेचा आपल्याला जरूर उपयोग होतो, आपलं मन रमतं. आणि आत्ताच्या जगामध्ये धावपळीच्या युगामध्ये थोडंसं आपल्या स्वतःच्या शरीराकरता अथवा मनाकरता थोडासा हा विरंगुळा म्हटला तरीसुद्धा चालेल. कारण कसं आहे, माणसाचं मन हे संगीतामध्ये जर गुंतलं तर माणसाच्या मनामध्ये जेवढ्या काही गोष्टी असतात, मनामध्ये ज्या काही विचार चालू असतात, त्या थोड्या विचारांना थोडासा काय होतो, त्या विचारापासून आपलं थोडंसं मन काय होतं, बाजूला जातं आणि आपलं मन रमतं संगीतामध्ये. कारण कसं आहे, संगीत ही अशी कला ही भगवान प परमात्म्याच्यापासून ही संगीत कला चालत आलेली आहे. कारण संगीतामध्ये जी काही शक्ती आहे, ऊ ऊर्जा आहे, ही ऊर्जा आपल्याला आपल्या संसारातल्या आपल्या दैनंदिन कामातल्या असू दे अथवा रोजच्या कामातल्या गोष्टी काय करत काय करतं, थोडं विसरायला भाग पाडतं. कारण कसं आहे, संगीतातली तबला असेल, ढोलकी असेल, ही सर्व वाद्य अशी आहेत, ह्यातल्या थोड्याशा बारकावा जर तुम्ही आपण अभ्यास केला तर खरोखर अतिशय उत्कृष्ट अशा काही रचना आहेत. गायनातल्या थोडेसे स्वर, गायन, राग अतिशय सुंदर. पुन्हा ढोलकीतले काही ल टोडे, लघ्या अतिशय ऐकण्यासारखे. ते ऐकल्यानंतर आपल्यालासुद्धा वाटतं की बाबा आपल्यालासुद्धा ढोलकी वाजवता आली पाहिजे, थोडंसं ढोलकी तबला वाजवता आला पाहिजे. पण त्याकरता थोडंसं शिकलं पाहिजे पहिल्यांदा, कारण ह्या गोष्टी नुसतं बघून येत नाहीत. त्याकरता थोडासा वेळ द्यावा लागतो, आपला कष्ट करावं लागतात. कारण कोणतीही ज्ञान असेल किंवा कोणतीही कला असेल ही शिकल्याशिवाय येत नाही. थोडंसं एक आमच्या गुरुजींची म्हण आहे, होईल थोडा त्रास पण गुण हमखास. मी बघा मी अनेकदा म्हण सांगतो, होईल थोडा त्रास पण गुण हमखास. असं का म्हणतात गुरुजी? कारण थोडासा त्रास घेतल्याशिवाय तुम्हाला गुण हे म्हणजे ज्ञान संपादन होणार नाही. कारण कसं आहे, एखादी कला शिकायचं जर म्हटलं तर थोडासा ही आपल्याला वेळ द्यावा लागतो, थोडंसं प्रॅक्टिस करावं लागते, सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून त्यासाठी मेहनत करावं लागते. तेव्हा थोडंसं कुठेतरी आपल्याला चार अक्षरं वाजवता येतील किंवा थोडंसं आपल्याला गाणं गाता येईल, नाहीतर आणि थोडंसं वाद्य वाजवता येईल. कसं आहे माहीत आहे का, मीही जवळजवळ सात आठ वर्षे ह्या कलेमध्ये माझा वेळ दिल्यामुळं मला कुठेतरी चार अक्षरं वाजवता येतात. मग कुठल्या जास्त कलाकार मोठा नाही, थोडंसं ह्या कलेचा थोडासा श्री गुरु पांचाळ गुरुजी असतील, श्री गुरु मोरे गुरुजी असतील आणि माझ्या जीवनात जेवढे काय स गुरुवर्य भेटले, ज्यांनी ज्यांनी मला ह्या वाद्याविषयी असतील किंवा माझ्या संस्काराविषयी जे काय मला थोडंसं त्यांनी मार्गदर्शन केलं, ते सर्व माझे गुरुच आहेत. कारण त्यांनी मी शिकत असताना बऱ्याच लोकांनी मला असं नाही असं असं झालं पाहिजे, असं वाजवलं पाहिजे, अशा बऱ्याच गोष्टी मला त्यांनी सांगत असतात. मी त्या सर्व गुरुजींना मी नमस्कार करतो. कारण कसं आहे, जीवनात गुरुशिवाय आपल्याला काहीही कळत नाही. आज अनेक यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात, ऐकायला मिळतात की असं वाजवा, असं वाजवा. बरोबर आहे, मी पण ते थोडंसं बघत असतो. पण थोडंसं कसं आहे, गुरुंशिवाय ह्या गोष्टी शक्य नाहीत. कारण कसं आहे, ते सांगत असतात की असं वाजवलं की असा आवाज येतो, आवा अशा पद्धतीचं रेला तयार होतो, अतिशय चांगला आहे. पण थोडंसं त्यासाठी आपल्याला बेसिक हे ज्ञान हे असलं पाहिजे. कारण मी ब बघतो आहे थोड्याशा काय होतं, त्यांचं ते सांगण्याची कला आणि आपण समजून घेण्याची कला ह्यामध्ये थोडंसं काय होतं, गॅप निर्माण होतो आणि ते थोडंसं कळत नाही आपल्याला. पण आपण जर चांगला बारकाव्याने थोडं आपलं बेसिक जर कंप्लीट असलं तर आपल्याला ते शिकवते ते शिकवतेले बोल आपल्याला जरूर कळतील. कारण कसं आहे, आपल्याला थोडंसं बेसिक आपलं ज्ञान असलं की आपल्याला काहीही करू शकतो आहे आपण. त्यामुळे हे गोष्टी आपल्याला सहजपणे शिकता येतील. बघा, जर आपल्याला ऑनलाईन क्लास जॉईन करायचा असेल तर मी माझा संपर्क नंबर आपल्या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देत आहे, मला जरूर संपर्क करा. आणि आपल्या जीवनामधला थोडासा वेळ आपण जसं आरोग्यासाठी देतो, थोडासा व्यायामाकरता देतो, तसं आपल्या जीवनातला थोडासा वेळ ही संगीत कलेकरता द्या, जेणेकरून आपलं मन हे कायमस्वरूपी आपण त्याला आपण इंग्लिशमध्ये फ्रेश म्हणतो, तसं ताजेतवाने आपण जर म्हटलं तर सुद्धा शब्द का हा वावगा ठरणार नाही. कारण कसं आहे, आपलं मन जर सदृढ असेल तर आपण काहीही करू शकतो. त्याकरता आपण आपलं यूट्यूब चॅनलवरती किंवा आपल्या ऑनलाईन ह्याच्यावरती आपण तबला हे वाद्य शिकू शकता, ढोलकी शिकवू शकता. त्याकरता माझा संपर्क नंबर मी जरूर देत आहे. आपल्या वेळेनुसार मी माझ्या वेळेचं नियोजन करून आपल्याकरता मी क्लास घेण्याकरता उपलब्ध आहे. जर आपल्याला जर शिकायचं असेल तर जरूर संपर्क करावा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. धन्यवाद.